नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आज आम्ही घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, Pune Pariksha Paathshala ही बातमी तुमच्यासोबत शेअर करत आहेत. बातमी अशी आहे, नगर परिषदची एक्झाम कधी होणार, नगर परिषदची जाहिरात कधी येणार, या सगळ्या चर्चांना अजून या बातमीने म्हणजे प्रेरक अशी शक्ती दिलेली आहे. कारण 28 ऑगस्टच्या परिपत्रकानुसार शासनाच्या नगर परिषद संचालनालयाच्या जी भरती आहेत, भरतीसंबंधी जे सगळं काही कामकाज असते, मॅनेजमेंट असते, त्यासाठी राज्यस्तरावर एक समिती, पूर्वसमिती नेमलेली आहेत. ठीक आहे, खाली बघा, ही पूर्वसमिती नेमलेली आहेत. या पूर्वसमितीला जे भरतीसंबंधी जेवढं कामकाज आहे ते सगळं करायचं आहे. आणि त्यामुळे तुम्हाला सांगू इच्छितो की जाहिरात पुढील काही दिवसामध्ये येत आहेत. पुढील काही दिवस म्हणजे तुम्हाला जर असं वाटत असेल, सर असंच म्हणता तुम्ही, असंच म्हणता आणि हे खूप लेट होत जातात, परंतु मित्रांनो हे लेट होतात ते शासनाच्या दिरंगाईमुळे लेट होतात. आणि परंतु एकाएकी आलेली भरती आणि तुम्ही एकाएकी चालू केलेला अभ्यास यामुळे तुम्हाला या भरतीमध्ये यश मिळत नाही, हे तुम्ही आवर्जून हे लक्षात ठेवा. त्यामुळे सांगण्याचा अर्थ असा की बघा, आता ही जाहिरात 100% येणार आहेत या बातमीवरून तुम्हाला कळलं असेल. तर त्यामुळे माझं सांगणं असं आहे की ज्यांनी अभ्यास चालू केला नसेल त्यांनी आजच अभ्यासाला सुरुवात करा. आणि नंबर 2, ज्यांनी अभ्यास सुरू केलेला आहे परंतु अभ्यासामध्ये मरगळ आली होती, अभ्यासामध्ये एक आळस आला होता, त्यांना अभ्यास करून असा झाला होता, त्यामुळे त्यांना असं सांगणं आहे की तुमचा तो अभ्यासाचा वेग वाढवा. तुमचं जे करिअर आहे ते तुम्हालाच घडवायचं आहे, शासन घडवणार नाहीत, शासन शासनाचं काम करणार आहेत. इन केस चला बा ही भरती लेट होत आहे, परंतु जर भरती लवकर आली आणि पेपर जर लवकर झाला तर तुमच्या हातात किती वेळ राहील मित्रांनो? काहीच वेळ राहणार नाही. कारण जाहिरात आल्यानंतर एक 20-25 दिवसामध्ये फॉर्म भरून घेतात आणि त्यानंतर त्यांना जर वेळापत्रकामध्ये जर त्यांना तारखा असेल परीक्षा घेण्यासाठी तर ते लगेच पण परीक्षा घेऊ शकतात तुमची. म्हणजे तुम्हाला 1 ते 2, 2 ते 3 महिने मॅक्झिमम एवढासुद्धा कमीत कमी वेळ भेटू शकतो. त्यामुळे तुम्ही हे आवर्जून डोक्यात एकदम फिट करून द्या. ते मार्केटमध्ये ज्या चर्चा चालतात की भरतीला उशीर होत आहे, शासनाने 15 जुलैला जाहिरात काढेल असं पूर्वीच्या त्यांच्या कामकाजाच्या परिपत्रकानुसार आपल्याला कळलं होतं, परंतु ते काही 15 जुलैला जाहिरात आलेली नाही हे सगळ्यांना माहीत आहे. परंतु हे सगळं शासनाची दिरंगाई प्रत्येक कामामध्ये आपल्याला अनुभवत असतो आपण आणि ते आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. परंतु हे ते बघत बसेल, आपलं काय काम आहे, आपल्याला नेमकं माहिती मिळाली आहे की भरती होणार आहेत ना, मग आपण जोर कुठं लावायला पाहिजेत, आपल्या अभ्यासावर फोकस करायला पाहिजे, आपल्या अभ्यासावर जोर लावायला पाहिजेत. कारण मित्रांनो, तुमच्या हातून निसटलेलं हे करिअर परत कधीच येणार नाही.
कारण सांगतो, मागच्या वर्षी बरेच जणांनी फॉर्म भरले, कोणत्या कोणत्या एक्झाम खूप लेट झाल्यात आणि काही काही एक्झाम लगेच झाल्यात. परंतु असं झालं आहे की एक्झामच्या 8 ते 15 दिवसापूर्वीच हे TCS आणि IBPS तुमच्या तारखा, परीक्षेच्या तारखा डिक्लेअर करतात. त्यांना काहीही घेणं देणं नसतो की तुमची तयारी झाली की नाही झाली. त्यामुळे तुम्हाला माझी आवर्जून विनंती की तुम्ही आत्तापासून तयारीला सुरुवात करा. नसेल झाली तयारी तुमची बऱ्याच जणांची, तर तुम्ही लगेच तयारीला सुरुवात करून वेगवेगळे जे पुस्तकं आहेत आपले जे सिलेबसनुसार ते बघून ते तयारीला सुरुवात करा आणि स्वतःचं करिअर घडवा. मित्रांनो, त्या मार्केटमधल्या चर्चांना अजिबात तुम्ही बळी पडू नका की जाहिरात लेट होत आहे, 2026ला जाईल. हे सगळं मार्केटमध्ये चालूच असतं आणि त्यामुळे तुमचं करिअर बर्बाद होणार नाही याची काळजी घ्या. आता जाहिरात येत आहे एवढं जर फिक्स झालं, तुमच्या डोक्यात गेलं तर तुम्ही तयारीला लागायला पाहिजेत आणि नसेल लागले तर मग आता यापेक्षा तुम्हाला अजून वेगळं सांगायचं कामच नाही. कारण मित्रांनो, हे माझं आवर्जून सांगणं आहे की तयारीला लागा, तयारीला लागा. नसेल लागले तर मग झालं, मग ते गावाकडे जा आणि आपली शेती आहे तेच करा. कारण मित्रांनो, दिवसामागून दिवस जातच राहतात आणि त्या सगळ्या भरत्या तुमच्या हाताखालून निघूनच राहतात आणि तुमचं वय वाढतच राहतात. त्यामुळे हे सगळं डोक्यात फिट करून तयारीला लागा. आणि या सगळ्या तयारीसाठी मित्रांनो, आपला आरंभ इनिशिएटिव्ह आपण काही दिवसापूर्वी चालू केलेला आहे, तो सगळा फ्रीमध्ये आहे. त्यामध्ये आपण माहीत आहे का, जे करंटचं जे सगळं करंटच्या संबंधित जे काही आहे तुम्हाला ज्या सरळ सेवेसाठी लागत असते ते सगळं आपण त्यामध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे काय काय मिळणार, तर करंटचा एक व्हिडिओ मिळणार, त्यामध्ये सगळं करंट अफेअर्स कवर केलं राहतील आणि त्यावर तुम्हाला MCQ type question पण मिळणार. त्यामुळे तुमची तयारी परफेक्ट करंटची करून देण्याचं काम Pune Pariksha Paathshala करत आहेत. तर ते सगळं फ्री आहेत. तर आपल्या ज्या नंबरवर आहेत किंवा आपली खाली व्हिडिओच्या खाली लिंक असेल त्यामध्ये जाऊन तुमची नाव नोंदणी करा. त्या व्हिडिओच्या खाली लिंक आहेतच, तिथे नाव नोंदणी करा तुमची. ठीक आहे, तर थांबतो मित्रांनो. यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे की तुम्ही अजून जर झोपूनच असेल तर ते जागे व्हा. ठीक आहे, धन्यवाद.